दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कार्यसम्राट आमदार सीमा हिरे या नेहमीच विविध उपक्रम राबवून सामाजिक हितासाठी काम करतात. तसेच महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाचे औचित्य साधून सामाजिक सभागृहाचे बांधकाम कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. सर्वप्रथम भारत मातेच्या प्रतिमेचे आमदार सीमा हिरे व भाजपाचे महेश भाऊ हिरे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. तसेच पश्चिम विधानसभेच्या आमदार सीमा हिरे तसेच उपस्थित मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून कुदळ मारून नारळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. तसेच या ठिकाणी वृक्षारोपण देखील करण्यात आले. तर पाठक परिवाराच्या वतीने आमदार सीमा हिरे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित भाजपा पदाधिकाऱ्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. सीमा हिरे या जनमानसात काम करतात. सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक प्रत्येक ठिकाणी त्या काम करतात. प्रत्येक जनसामान्यांपर्यंत त्या पोहोचण्याचा प्रयत्न करतात, असे उपस्थित पदाधिकारी व मान्यवरांनी आपल्या मनोगतात सांगितले.
आज या सभामंडपाचं, सभागृहाचं भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. ताईंचं काम पूर्ण मतदारसंघाला माहीत आहे, परंतु काही कारणास्तव गेल्या 10 वर्षापासून ताईंची इच्छा असताना सुद्धा, या प्रभागात लोकांच्या मागण्या असताना सुद्धा ताईंना काम करता आलं नाही इथे, आणि त्याला जबाबदारी आपणच आहोत. आपल्या विकासाला आपणच खुंटा मारून घेतलेला होता आणि देवाला काळजी म्हणून आज ताई तुम्ही तिसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर सगळ्यात जास्त जर कार्यक्रम होत असतील तर ते प्रभाग क्रमांक 9 मध्ये होता आणि सगळ्यांची तक्रार ताईंकडे सुरू झाली की ताई प्रभाग क्रमांक 9 कडे जरा दुर्लक्ष करा. पण मी म्हटलं नाही, 10 वर्ष आमच्याकडे दुर्लक्ष होतं, आता आम्ही त्याची पूर्ण भरपाई करून घेणार. आणि त्यामुळं प्रभाग क्रमांक 9 मध्ये विविध ठिकाणी वेगवेगळ्या जागेवर विकासाच्या माध्यमातून ताईंच्या अथक प्रयत्नामधून या प्रभागाला एक मॉडेल प्रभाग म्हणून आपण बनवण्यासाठी सर्वजण कटिबद्ध आहोत.
सामाजिक समरसतेचं एक उदाहरण दिलं. दुसरा कुटुंब प्रबोधन हा एक विषय आहे की ह्या अशा ठिकाणी हे आपल्या वस्तीमध्ये हे जे काही सभागृह झालेलं आहे या ठिकाणी एक कौटुंबिक कार्यक्रम व्हावे. आपण सगळ्यांनी आपले जे काही मतभेद विसरून एक कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी कुटुंब प्रबोधनाचे अनेक विषय आहेत, अनेक समस्या आपल्या कौटुंबिक आपल्यासमोर आहेत, या ठिकाणी एकत्र येऊन त्या पूर्ण आपल्या कशा दूर होतील असं सगळ्यांनी एकत्रित प्रयत्न करावा.
सीमाताईच्या माध्यमातून आज सभागृहाचं भूमिपूजन झालं. ताई, या प्रभागामध्ये इतकी दडपशाही आणि दडपण आणून ठेवलं की कुठलंच काम करून देत नव्हते कोणाला. पण आता आपण त्या आपल्या माध्यमातून मी म्हणतो Nashik जिल्ह्यामध्ये जेवढं पश्चिममध्ये उद्घाटन होत आहे विकास कामांचे तेवढं कुठंच होत नाही आहे. ताईच्या रोज माझं तर मत आहे रोज 3-4 3-4 रोज सभागृह, सभामंडप, रस्त्याचे कामं असो, विकास कामं, ही ताईंची विकास गंगानं वाहते पश्चिममध्ये. मी एकदा सगळ्यांना जोरदार भावाला म्हणतो.
आज या ठिकाणी या सभामंडपाचं भूमिपूजन आमदार ताईंच्या हस्ते शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आणि या सभागृहाला नावसुद्धा अतिशय छान पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हे नाव या सभागृहाला दिलंय. या अहिल्यादेवी होळकर सभागृह नाव देण्याचं कारण 300 वर्ष त्यांच्या जयंतीला पूर्ण होत आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात त्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचं जे कार्य आहे ते कार्य हे दाखवले जात आहे. आत्ताच आमचा एक या वर्षाची स्वागत यात्रा समिती जी होती त्यांच्या माध्यमातून आम्ही जे जे कार्यक्रम केले गुढीपाडवा येण्याच्या 3 दिवस आधी ते सगळे अहिल्यादेवी होळकरांना समर्पित होते. पहिल्या दिवशी.
आणि आजच्या या आमदार सौभाग्यवती सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सभागृहाचं या ठिकाणी भूमिपूजन ताईंच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. करण भाऊनी खूप मोलाचं मार्गदर्शन सगळ्यांना केलं आणि करण भाऊ आम्हाला आठवतं इथं का आम्ही इथं दगडाचा डोंगर म्हणायचो भारतीय जनता पार्टीचं काम करीत असताना, का या डोंगरावर किती दगड डोकं फोडलं तर आपलंच रक्त निघल, बाकी डोंगराला काही होणार नाही. पण या अशा डोंगरात पण एक काटेरी झाड कुठं तरी उगवलं होतं, ते म्हणजे आमचं संदेश भाऊ पाठक. एकमेव कार्यकर्ता या ठिकाणी संदेश पाठकच्या रूपाने या ध्रुवनगर परिसरामध्ये होता. आणि कॉलेजच्या जीवनापासून
कोण कोणत्या कुळातलं, कोण कोणत्या गावातून आलेले कामासाठी, जेव्हा ते काम करतात आपल्या पोटाची खळगी भरतात, परंतु जेव्हा संध्याकाळी येतात घरी झोपतात, परंतु एखादा धार्मिक कार्यक्रम असेच सभागृहामध्ये घेतात तेव्हा एकमेकांचा विचार विनिमय होतो आणि त्याच्यातून एक भक्तीचा सागर तयार होतो. असे ज्यांचे विचार आहेत त्यांचे आपल्या या आपल्या या पश्चिम भागाचे आमदार सीमाताई हिरे यांचंही मी सहर्ष स्वागत करतो. खऱ्या अर्थाने ताई, तुमच्याकडे कोणी आले, तुमच्याबरोबर कोणी काम केलं किंवा काम केलं नाही तरी तुम्ही सर्वांना एक समान न्याय देतात, हे मी बघितलंय.
तसेच आमदार सीमा हिरे यांनी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
विशेष करून संदेश पाठकांचा उल्लेख करेल, कारण यांनी खूप पाठपुरावा या हॉलसाठी केलेला होता. त्यांची बऱ्याच दिवसापासून इच्छा होती की या प्रभागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक शाखा इथे असतात आणि आपलं कामाचा विस्तार व्हावा याकरता इथे हॉल असावा. तर त्यांचं विशेष कौतुक सुद्धा केलं पाहिजे, कारण मी गेल्या 2 ते 3 निवडणुकांपासून बघते की कट्टर असे ते काम करणारे या भागात. जसं मग कोणीतरी उल्लेख केला की एक यांनीच केला मला वाटतं, संजयजी राऊतांनी. त्यामुळे अशा पद्धतीचं काम ते सतत इथे करत राहिले. किती त्रास हो काही हो, परंतु ते सतत इथे लोकांशी संपर्क असेल, काही काम असेल, पक्षाचा विस्तार असेल, संघाचं काम असेल, हे सतत त्यांनी केलं. त्याबद्दल त्यांचं मी खूप मनापासून कौतुक करते. आपल्याकडे असं म्हटलं जातं की जो कोणी शाखेत गेला तो घडला, कारण खरं आहे. त्यांनी मग अनेक आपल्याला 5 कार्यक्रम सांगितले समाजासाठी, विशेष करून कोणत्याही विषयावर जनजागृती करणं, कुठेही गरज असेल तिथे मदत करणं हा संघाचा स्थायी स्वभाव आहे. आणि त्यामुळे आपण बघतो की कुठलाही महापूर येवो, प्रलय हो, भूकंप हो, काही कुठेही आपत्ती येवो, तिथे सर्वतोपरी मदत करणं हे संघाचं प्रथम कर्तव्य असतं. कुणाचा आदेश नाही, कुठे जाहिरातबाजी नाही, कुठे दिखावा नाही, कुठे होल्डिंग नाही किंवा काहीच न करता ते फक्त राष्ट्रभक्ती एवढंच डोळ्यासमोर ठेवून संघाचं कार्य हे मुख्य करून सुरू असतं. आणि मी खास करून सांगेल की या निवडणुकीत आपल्याला माहिती असेल की प्रबोधन मंच जे त्यांनी इथे अगदी छोट्या सुद्धा बैठका असतील, एखादी बिल्डिंग असेल, प्रत्येक परिसरात म्हणजे आपणही पोहोचलो नसेल त्या घटकापर्यंत प्रबोधन मंच पोहोचून त्यांनी अनेक बैठका घेतल्या. आणि आपण मग सांगितलं की या प्रभागात सुद्धा आपल्याला लीड मिळाला, याचं कारण असे लोक आपल्या सोबत होते आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने मदत इथे केलेली आहे. त्यामुळे आज आपण बघतो की आपल्याला चांगला लीड सर्वच भागातनं मिळालेला आहे. त्यामुळे प्रबोधन मंच सुद्धा मी खूप मनापासून आभार मानेल की त्यांनी विशेष मेहनत ही संपूर्ण महाराष्ट्रात घेतली. आणि आज महाराष्ट्राचा सुद्धा निकाल तुम्ही बघाल तर जवळपास 232 सदस्य हे आज आपले आहेत. त्यामुळे खूप चांगलं काम या संघाने आणि प्रबोधन मंचने यांनी केलेलं आहे.
या उद्घाटनाप्रसंगी माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, गणेश बोलकर, शिवाजी शहाणे, नारायण जाधव, संदेश पाठक, रवींद्र उगले, छावा क्रांतीवीर सेनेचे करण गायकर, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, सागर वैष्णव, दशरथ लोखंडे, विकी पाटील, बजरंग शिंदे, पांडुरंग खोटरे, विलास गायकवाड, प्रवीण जाधव, दिलीप कापसे, प्रकाश साळवे, देवीदास आहिरे, समीरची पांड, रश्मी हिरे, सविता गायकर, मनीषा गांगुर्डे, मंगला खोटरे, अर्चना लोंढे, ज्योती शिंदे, मनोज तांबे, महेंद्र अण्णा शिंदे, माणिक गायकर, शरद बेंडकुळे, किरण देशमुख, दादा आरोटे, तुषार पगार, आकाश पवार, देविदास आहिरे, अजय लगड, शरद शिंदे, गणेश नवले, निलेश जोशी, गौरव घोलप, निलेश बैरागी, अशोक जाधव, उद्योजक दिलीप गिरासे, हेमंत नागरे, शरद चिखले, रवींद्र जोशी, नानासाहेब जाधव, सागर निकळ यांसह स्थानिक परिसरातील नागरिक, महिला, भाजपा पदाधिकारी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.